आपणही आपल्या परीने काही काम हाती घेतो, एवढंच असतं ते. पण त्या भारताच्या उद्याच्या सुवर्णयुगातला आपला खारीचा वाटा, कारण बोलण्यात समाधान नाहीये. ज्यांना आपण गुरु म्हणू असे विवेकानंद, असे गांधीजी आपल्याला सारखे विचारत असतात प्रश्न की ते बरोबर ठीक आहे, तू काय करतोयस, तू काय करतोयस ते सांग. आणि मग आपण काही केलं आणि किती केलं तरी ते अपुरच वाटतं. एवढं फक्त लक्षात असते. गुरुदेव टागोरांनी सांगितलेल्या एका कवितेतून आपल्याला बळ मिळतं तेवढ्यातली, की म्हणे अस्ताला जाताना सूर्य काळजीत होता माझ्या मागे विश्वाचं काय होणार, मी उगून येईपर्यंत उद्या विश्वाचं काय होणार. म्हणून त्यांनी दिव्यांची सभा बोलवली. पुलंनी याचं मराठी भाषांतर केलं या कवितेचं. आणि ह्या अशा फुटलाईट्स पासून ते दिवा, पणती, मेणबत्तीपासून carbon lamps, hydrogen lamps, halogen lamps असे सगळे जमले. सूर्याने त्यांना प्रश्न विचारला की बोला, जगाच्या दुसऱ्या भागाला उजेड देऊन मी पुन्हा येईन उद्याच्या सकाळी, त्यावेळपर्यंत त्या विश्वाला उजेड देण्याचं काम कोण करेल? छाती दडपल्यासारखे सगळे गप्प बसले. विश्वाला उजेड देण्याची भाषा करतो, गप्प बसले सगळे. एक एवढीशी थरथरती पणती होती, ती थरथरत पुढे सरकली. ती म्हणाली की सूर्यदेवा, नारायणा, विश्वाचं काय मला माहित नाही, मी तुला एवढा शब्द देतो देते की माझ्या परीने जळत राहण्याचं काम मी करेन. सूर्य म्हणाला, अस्ताला जायला मी आता निर्धास्त झालो. आपल्याला एवढं कळतं, आपल्याला पुस्तकातला अभ्यास करता येईल, विचार मांडता येईल, ह्या सगळ्या व्यवस्थान, राजकारण, समाजकारण, अर्थकारण ह्याच्यात बदल काय करता येईल, ह्याला फार विद्वत्ता नाही लागत. ह्याला पाठांतर. आणि लोकमान्य टिळक म्हणत असे तसं चार आण्याची अफू घेतली की कल्पना सुचतात आणि बोलता येतं. करतोस काय तुझ्या परीने, हे आव्हान. आणि ते एवढंसं खारीचं का विना योगदान, आणि मी माझ्या परीने जळत राहण्याचं, माझ्या परीने उजेड हा एवढ्या प्रदेशाला. आणि कारण तो स्वभाव आहे, ते उजेड देण्याकरता मी पेटीने नाहीये, पेटणं हाच स्वभाव आहे, हृदयातली ज्योती आहे आणि आपल्या परीने मी एवढं काम करतो आहे.